नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा विजेची उपलब्धता व्हावी यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मागेल त्याला सोलार अर्थात की मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही राबवली जात होती. म्हणजेच की आता केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या प्रधानमंत्री कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत म्हणजेच की आवंटित करण्यात आलेला आहे. पंप सुद्धा या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता दिला जात आहे, म्हणजेच की आता अंमलबजावणी आहे व महावितरणाच्या माध्यमातून राज्यांमध्ये केली जात आहे. या योजनेची अंमलबजावणी केली जात असताना 22 सप्टेंबर 2025 रोजी केंद्र शासनाच्या माध्यमातून GST चे दर कमी केल्यामुळे यांच्यामधील भरणा जी काही आहे रक्कम आहे ती कमी करण्यात आलेली आहे. म्हणजेच की या संदर्भातील महत्त्वाचा असा एक बदल राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. 19 सप्टेंबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण असा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे आता म्हणजेच की प्रीडिस्पॅच म्हणजेच की इन्स्पेक्शन केलं जात आहे, म्हणजेच की आता शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. सूचनेनुसार आता जी काही योजनेच्या अंतर्गत ई ॲडमिन वगैरे झोनल ई ॲडमिन यांच्या माध्यमातून प्री डिस्पॅच व इन्स्पेक्शन करायला मंजुरी देण्यात आलेली आहे. याचा फायदा होणार आहे. म्हणजेच की आता आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पार्श्वभूमीवरती थोडक्यात समजून घेऊया की मागील त्याला सोलर पंप योजना राज्य शासनाच्या माध्यमातून 5 लाख सोलर पंप द्यायला मंजुरी दिली, काम सुरू झाली व पेमेंट करायला सांगण्यात आलं आहे. मेळाच्या अंतर्गत अर्ज घेते व पात्र करण्यात शेतकऱ्यांना माध्यमातून भरणाही करण्यात आलेली आहे. म्हणजे कुठेतरी मंदावली आहे. निधीची उपलब्धता न करून देणं व पुन्हा राज्यात आपण पाहिलं होतं की एप्रिल महिन्यापासून गारपीट अवेळी पाऊस, गारपीट अवेळी पाऊस, जून महिन्यापासून पुन्हा अतिवृष्टी, जुलै व महिन्यात अतिवृष्टी, ऑगस्ट महिन्यात व अतिवृष्टी जी आहे ना सप्टेंबर महिन्यात, अतिवृष्टी ही ऑक्टोबर महिन्यात सुद्धा पाहायला मिळालेली आहे. व आठवड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी, या अतिवृष्टीमुळे अवेळी पाऊस, गारपिटीमुळे म्हणजेच की शेतीचे अतोनात नुकसान या ठिकाणी झालेले आहे व कारण कामाची जी काही गुणवत्ता आहे कुठेतरी यांच्या अंतर्गत ढासळत आहे. व सोलार पंप आता पाहिले की पुरामध्ये वाहून गेले व बरेच सारे उडून गेले आहे व लाखो सोलार पंपांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. कुठेतरी काम देखील मंदावलेले आहे. म्हणजेच की आता शासनाच्या माध्यमातून हे 2025-26 या वर्षाकरता 2,75,000 पंप लावायला मंजुरी दिलेली आहे. 2,75,000 पंप हे केंद्र शासनाच्या PM Kusum योजनेअंतर्गत राज्य सरकारला मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की सोलार पंप योजना ही शेतकऱ्यांना देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे व 7,75,000 मंजुरी देण्यात या ठिकाणी आलेली आहे.
म्हणजेच की आता महावितरणा किंवा इन्स्पिमेंटिंग व एजन्स असेल किंवा AM अर्थात स्टेट इम्प्लिमेंटिंग व एजन्सी असतील. सध्या PM कुसुमच्या अंतर्गत महावितरण आहे. महावितरणाला वेंडर ऑफर केल्यानंतर महावितरणाचे जे काही ऑफिसर आहे व महावितरणाचे जे ऑफिसर आहे ते डिव्हिजन एक्झिक्युटिव्ह इंजिनियर हे त्यांना ठीक तपासणीसाठी जात आहे. व पुन्हा तपासणी झाल्यानंतर पुढे डिस्पॅच होत आहे की येत आहे. तपासणीचे अधिकार PM Kusum योजनेअंतर्गत म्हणजेच की सर्कल ॲडमिन, झोन ॲडमिन या देण्यात आलेले आहे. व वाढल्यामुळं म्हणजेच की डिस्पॅचचे वाढल्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांना सोलार पंप मिळवण्यासाठी आता लवकरात लवकर मदत होणार आहे. गती वाढल्यानंतर सोलार पंप लागत असताना सोलार पंपाचा जो काही शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे तो GSTचा रेट हे कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता यांच्यामध्ये जनरल प्रवर्ग, OBC प्रवर्गातील लाभार्थ्यांना 10%च्या प्रमाणाने भरणा करावा लागणार आहे. व 3 HP साठी साधारणपणे 21,900च्या आसपास असणार आहे व 5 HP साठी 30,990 रुपयाच्या आसपास ही रक्कम भरण्यात कमी जे रक्कम भरण्यात करण्यासाठी हे 6.5 HPचा 42,990 रुपयाची प्रणाली रक्कम टक्केच्या प्रमाणामध्ये ओपन प्रवर्गातील, OBC प्रवर्गातील भरण्याची, SC ST प्रवर्गातील लाभार्थ्यांना अशा लाभार्थ्यांना 3 HP साठी 10,990, 5 HP साठी 15,340 ते 50 दरम्यान, 6.5 HP साठी 21,450 रुपयाच्या आसपासची रक्कमही भरावी लागणार आहे. सोलार पंपसाठी शेतकऱ्यांना आता 10 HP पर्यंत सोलार पंप द्यायला मंजुरी देण्यात या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच की आता मागील त्याला सोलार कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती उपलब्ध योजनेच्या अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी देणं हे गरजेचं होतं. तो निधी आता वितरित करायला आलेला आहे. धन्यवाद.